बालेकिल्ला.
वा वा, छान.
डोंगराच्या कुशीत वसलाय माझा जिल्हा, डोंगराच्या कुशीत वसलाय माझा जिल्हा, उगाच नाहीत म्हणत कलाकारांचा बालेकिल्ला. आष्टी आणि पाटोदा, आष्टी आणि पाटोदा लय दिसतो भारी, रुबाब आमचा असा स्कॉर्पिओ आमच्या दारी. शिरूर तालुक्याच्या हातात हात देते गेवराई, शिरूर तालुक्याच्या हातात हात देते गेवराई, गोदेच्या काठावरती फुलन दिसते वनराई. कंकालेश्वरच्या शेजारी शोभून दिसतो दर्गा, कंकालेश्वरच्या शेजारी शोभून दिसतो दर्गा, बालाघाटाच्या कुशीत बाग देतो मुर्गा. वडवणीचा हातमाग आणि माजलगावचा ऊस, वडवणीचा हातमाग आणि माजलगावची ऊस, दोघांनी उजवली आर्थिक क्रांतीची कूस. परळीच्या वैद्यनाथाची ज्योतिर्लिंगात आहे गणती, परळीच्या वैद्यनाथाची ज्योतिर्लिंगात आहे गणती, अंबाजोगाईच्या जोगाईची सर्वदूर आहे महती.
लग्नाला जायचे आपल्याला.
बीड जिल्ह्याच्या मधोमध वसलाय तालुका केज, बीड जिल्ह्याच्या मधोमध वसलाय तालुका केज, शिक्षण आणि राजकारणात यांची बुद्धी लय तेज. धारूरच्या किल्ल्याने शोभा वाढली आमची, धारूरच्या किल्ल्याने शोभा वाढली आमची, गोड गोड सीताफळ आहे डोंगराच्या रानची. त्याच्या पुढं राज्याबरोबर देशाचंही राजकारण आम्ही चालवतो, म्हणजे बीड जिल्ह्याचं वैशिष्ट्य आहे. राज्याबरोबर देशाचंही राजकारण आम्ही चालवतो, साध्या सुध्या कार्यक्रमालाही पंतप्रधान आम्ही बोलावतो. राज्याच्या मंत्रिमंडळात म्हणजे सत्ता कुणाची असो, राज्याच्या मंत्रिमंडळात आमचाच दिसतो दबदबा, सत्ता असो कुणाची वाजतो आमचा धबधबा. बारामती सोबतच दिल्लीलाही खेळतो, बारामती सोबतच दिल्लीलाही खेळतो, आपापसात भांडून सुखदुःखाच्या क्षणी भेटतो. नारायणगडासोबतच भगवानगडावर जातो, नारायणगडासोबतच भगवानगडावर जातो, एकमेकांना मदतीसाठी हात हातात देतो. शेवटी कुस्ती असो वा राजकारण, म्हणजे बीड जिल्ह्याचं वैशिष्ट्य आहे, कुस्ती असो वा राजकारण धडकी भरवतो दोरी, नाद नाही करायचा आमच्या बीडला.